प्राधिकरणाच्या कार्यालयात आला, ज्याला आपण लिगल एड म्हणतो, आणि तिथं सांगितलं की मी या माणसाबरोबर जमीन विक्रीचा करार केला होता आणि तो माणूस मला आता जमीन विक्री देत नाही, किंवा माझं नवऱ्याबरोबर भांडण झालं आणि नवरा मला नांदवत नाही. तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कार्यालय काय करतं, त्या नवऱ्याला नोटीस काढतं किंवा त्या माणसाला नोटीस काढतं, त्याला ऑफिसमध्ये बोलवून घेतो आम्ही, समोर बसवतो आणि सांगतो तुझं काय म्हणणं आहे सांग, तुझ्या विरुद्ध ही तक्रार झालेली आहे. आणि कोर्टात केस जाण्याआधीच अक्षरशः फुकटात ती केस तिथल्या तिथं कॉम्प्रोमाइज केली जाते आणि त्या कॉम्प्रोमाइजमध्ये जे काही ठरेल, नवरा म्हणतो माझं चुकलं, मी बायकोला नांदायला घेऊन जातो, तो नांदायला घेऊन जातो. तो माणूस म्हणतो ठीक आहे, मी यांचे पैसे घेतलेत पण आता जमीन विकत नाही आहे मी, पण मी यांचे पैसे व्याजासहित परत देतो किंवा महिन्याभरात मी यांचं खरेदीपत्र करून देतो. किती गोष्टी वाचल्या लक्षात घ्या. कोर्टात लढण्यासाठी जेवढी वर्ष गेली होती तेवढी वर्ष वाचली, जेवढी फी द्यायला लागली असती तेवढी फी वाचली, जेवढा मानसिक त्रास सहन करायला लागला असता तो मानसिक त्रास वाचला. आणि जसं तुम्ही एखादी वस्तू घ्यायला गेलात आणि पटकन तुम्हाला मिळाली बाजारात, त्याप्रमाणे हा आता न्याय मिळण्याची शक्यता नव्हे, असा न्याय रोज आम्ही लोकांना देतो. इथं कार्यक्रमाला येण्याला जो वेळ झाला त्याचं कारण असं की असेच एक कॉम्प्रोमाइज करणारे पार्टीज माझ्यासमोर आले होते, त्यांच्याशी मी बोललो आणि त्यांचा त्या मॅटर सेटल झालेला आहे. म्हणजे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण काय करतं, कोर्टाची पायरी चढण्याआधीच जी आधी एक स्टेज आहे किंवा आधीची जी पायरी आहे त्या लेवललाच हे सगळं मिटवून टाकतो आम्ही. कोर्टात जायची गरजच पडत नाही. मग एखाद्याला कायदेशीर सल्ला देण्याची बाब असू दे, त्याचा दावा करण्याची बाब असू दे, किंवा एखाद्याला पोलिसांनी नोटीस दिली, पोलिसांना पकडले, तुरुंगात टाकलं आणि तो माणूस जेलमध्ये आणि तो गरीब आहे, मजूर आहे, त्याला लढण्यासाठी वकील देता येत नाही. अशा वेळी काय करतो आम्ही, त्याला आम्ही आमच्या पॅनलवरचे ॲडव्होकेट्स देतो, त्याला त्या वकिलांना पैसे द्यायची गरज पडत नाही, आम्ही त्यांना पेमेंट करतो.